नमस्कार मंडळी, मी निवेदिका प्राध्यापक निलोफर पटेल. गेल्या काही दिवसांपासून शिक्षणतज्ज्ञ तथा शैक्षणिक सामाजिक चळवळीचे अभ्यासक प्राचार्य Dr. Khushal Mundhe सरांच्या विचारधन या पहिल्या पुष्पातून आपल्या जीवनात दुःख सर्वांनाच असते आणि दुसऱ्या पुष्पातून आपण कलयुगात माणसाची वागणूक यावर ऑडिओच्या माध्यमातून विचार मांडले होते. आज पुन्हा एकदा त्यांच्याच आवाजात माणसाने आयुष्यात लढण्याची हिंमत ठेवावी यावर विचार मांडत आहोत. ते आपल्या आम्ही ऐकवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ऐकूया Dr. Khushal Mundhe सरांना. धन्यवाद.
नमस्कार सर्व मंडळींना. माणसं जीवन जगतात आणि जगत असताना प्रत्येक संकटाला, प्रत्येक समस्येला सामोरे जात असताना काही माणसं सामोरे जातात, त्यांच्यात धैर्य असतं, काही माणसं रडणारी असतात. म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. एक लक्षात घ्या मंडळी, रडणारी माणसं असतात ना, ती फक्त सहानुभूतीपुरती रडतात, परंतु लढणारी जे आहेत त्यांच्यात आत्मविश्वास, त्यांच्यात एक कार्यकर्तृत्व करण्याची क्षमता निर्माण व्हायला, ऊर्जा निर्माण व्हायला मदत होत असते. आणि जसं जसं त्या ठिकाणी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल तसं माणसामध्ये सामर्थ्य निर्माण होतं. आणि ही सामर्थ्यवान माणसंच काहीतरी जीवनामध्ये करून दाखवतात, काहीतरी जीवनामध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतात आणि विकासाकडे वाटचाल करतात, यशाकडे वाटचाल करतात. यशप्राप्तीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रत्येक माणूस त्या ठिकाणी करेलच असं नसतं, परंतु काही माणसं जी काही सकारात्मक विचार करणारी आहेत, जी काही आत्मविश्वास असणारी आहेत आणि काहीतरी चांगलं करावी अशी इच्छाशक्ती असणारी माणसंच त्या ठिकाणी आपणाला सामर्थ्यवान म्हणून आढळतात. काय होतं की जी माणसं रडणारी असतात ना, ती नेहमी परावलंबी असतात आणि जी लढणारी असतात ना, प्रत्येक गोष्टीला कुठ काही असो त्या ठिकाणी मी ते करेल, मी करणारच, अशा पद्धतीची भूमिका ज्यावेळेस तो माणूस व्यक्त करतो, मनामध्ये ठरवतो, त्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये स्वावलंबी बनण्याची क्षमता निर्माण होते. प्रत्येक माणसाने स्वावलंबी बनण्याकडे वाटचाल केली पाहिजे. मी यांनी सांगितलं तर करेल, याच्याकडनं मिळालं तर करेल, ही भूमिका नको आहे. आणि म्हणून माणसाकडे सामर्थ्य, स्वाभिमान आणि आत्मविश्वास जर असेल तर नक्कीच यशाकडे वाटचाल करतात. आणि लक्षात ठेवा, माणसानं आयुष्यामध्ये वावरत असताना, आयुष्य जीवन जगत असताना त्या ठिकाणी प्रथम लढण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे. काही संकट माझ्यासमोर येऊ द्या, त्या संकटाला मी बाजूला करेल आणि मी मार्गक्रमण त्या ठिकाणी करेल, ही भूमिका माझी असावी. याच भूमिकेतून आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि हा विचार करत असतानाच माणसं स्वावलंबी बनायचे की परावलंबी बनायचे ही प्रत्येक माणसाच्या मानसिकतेवर असतं. त्यामुळं मला वाटतं की सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला, सकारात्मक दृष्टिकोनातून वाटचाल केली, आत्मविश्वास त्या ठिकाणी आपल्याजवळ असेल, सामर्थ्य असेल, हिंमत असेल, ऊर्जा असेल तर नक्कीच आपण स्वावलंबी बनण्याकडे वाटचाल करूयात. म्हणून कुठलंही संकट आलं तर रडायचं नाही, नेहमी लढायचं ही भूमिका ठेवा. धन्यवाद.